नमस्कार मित्रांनो, आपल्या Goan woman या चॅनलवर मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आता आपण पाहणार आहोत विसर्जन सोहळा, तोही कोकणातला. जो आपण ब्लॉग काल पाहिला तो आता मी कंटिन्यू करते. तर हा ब्लॉग पूर्णपणे पहा आणि लाईक आणि कमेंट नक्की करा. तर चला ब्लॉगला सुरुवात करूया.
मावशांचं हे आहे भरपूर. आता आम्ही चाललोय नदीवर. बेष्टी घातली आहे चप्पल. ए अळूची पानं आहेत काय ग? नसणार, मम्मीला विचारायला पाहिजे. हा
बरं, मी आता व्हॉइस ओव्हरने सांगते, माझा आवाज एवढा येणार नाही. आता आम्ही नदीवर चाललोय आणि नदीला आली आहे भरती.
झऱ्याचं पाणी बघा. तिथे ना आमची बाग आहे.
इथे नदीला फुल ऑन भरती आलेली आहे आणि तुम्ही बघू शकता. जर तुम्ही माझा मे महिन्यातला ब्लॉग बघितला असेल तर आम्ही नदीवर आलेलो तेव्हा या छोट्या पुलावरून आलेलो आणि हा छोटा पूल पूर्णपणे पाण्याच्या खाली दबला गेला आहे. आणि हे आताच नाही तर दरवर्षी होतं. दरवर्षी पावसात हा पूल भरलेला असतो आणि म्हणून त्यासाठी त्याच्या बाजूला हा मोठा पूल बांधलेला आहे, जेणेकरून त्या साईडच्या लोकांनासुद्धा काही अडचणी येणार नाहीत, गावात येता येईल यासाठी. सो इथे दिनेशही बघतोय. दिनेशला एकतर ही नदी फार आवडते, सो तो जेव्हा येतो तेव्हा आवर्जून व्हिजिट करतो.
तुला कामं नाहीत रे. अय काढ काढ लल्ला सुबेद खंचो यो यो यो.
अरे तो आपयता मरे तुका खेळपा, चल. मावशी बी आपयता तुका खेळपा. खेळपा म्हणटा न्ही तेच रे. चाई.
चायना माझ्याकडे.
इथे दुपारची आरती सुरू आहे. तर ह्याच आरतीसाठी तर मी इथे आलेली होती. खूप मिस केलं मी या आरतीला. आणि चला तुम्ही पण या आणि सामील व्हा आमच्या या कोकणातल्या आरतीमध्ये.
इथे आमच्या घरातील सर्व बायका नटून थटून रेडी आहेत, कारण की आज आहे हौसा. आणि इथे या आहेत काकी <laughs> ज्या दरवेळी येत नाही कॅमेरासमोर, पण यावेळी आम्ही त्यांना आवर्जून आणलंय. तर या काकी आहेत आणि ही आहे माझी मम्मी. तर मम्मी आमची फुल कॉन्फिडन्समध्ये असते. तर आता हौस्यामध्ये काय काय होणार आहे हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर चला. तर ही जी सूपं तुम्ही पाहतायत त्यातली दोन सूप मम्मीने आणि काकीने उचलली आहेत आणि आता बाकीच्या ज्या बायका आहेत त्या उचलतील. त्यानंतर ही सूपं घेऊन सर्वजण तुळशीकडे जातील. इथे मम्मीने तिचं जे द्रोण आहे ते आधीच काढून ठेवलेले होते आणि इथे आता काकी काढते. या द्रोणात काय असतं तर प्रसाद केला जातो लाह्यांचा आणि तो हळदीच्या पानात ठेवला जातो आणि तो तुळशी मातेला दाखवला जातो.
पॅन्ट पण नाही घालता येत.
हा की आडा
दोघांचा काढते.
पाऊस हे झालाय.
इथे राहायचं, ऋतिका येते तर परत बोलेल.
आता सर्व बायका आणि पुरुष एकमेकांच्या समोर उभे राहतात आणि जो वौसा आहे तो सर्व पुरुषांना देतात आणि तो वौसा हातात देऊन त्यानंतर पाया पडतात आणि त्याच्यानंतर मग हे सर्वजण त्यांना पैसे देतात. सो ही खूप मजेशीर गोष्ट आहे आणि आमच्या घरातील सर्व लोक इतके एक्सायटेड होते फोटो काढायला की तुम्ही बघू शकता.
तांबड फुटलं, आभाळ भरलं, मायेच सुख ही त्यातच दडलं. भिर भिर तरी मन हे तारे हाकारिते रे, या सुखानो या, या सुखानो या.
त्रिपुरासुर ऐसा कोपे शिवशंकराला टोपे, त्रिपुरासुर ऐसा कोपे शिवशंकराला टोपे, त्रिपुरासुर ऐसा कोपे शिवशंकराला टोपे. पुत्र गणपती गणपती रणी जायाला धावला, रांजण गावाला.
तर या आहेत संचिता काकी, संदीप काकांच्या मिसेस, आणि त्याच्या बाजूला रचिता आहे. आणि हे सर्व माझ्या काकी, मम्मी आहे, परत त्याचबरोबर ही पण काकी आहे आणि ही आहे काकी आजी. आणि इथे एकच माझी आत्या आलेली, बाकी सर्व आत्या आपापल्या कामात बिझी होत्या. सो हा बरं, हे सर्व झाल्यानंतर आमच्याकडे छानशी अशी गणपती पुढे पंगत बसली. तुम्ही बघू शकता, मी व्हिडिओ नाही काढू शकली. तर हो, इथे संध्याकाळची आरती चालू आहे. आता थोड्या वेळातच बाप्पाला विसर्जनासाठी नेणार आहेत.
गरुडावर
त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक तुझ्या ठिकाणी, तिथे सद्गुरु तुझे पाय.
अलंकापुरी
पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र.
तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा
ज्ञानेश्वराशी.
गणपती बाप्पा
आरती झाल्यानंतर इथे गणपती बाप्पाला गाराणं घातलं जातं.
वेडीवाकडी मुलाबाळांनी सेवा केली ती मान्य करून दे. सेवेत काय चूक अपराध झाली तर मकलाची कर आणि असंच आनंदात ठेव मुलाबाळांना आणि सर्वांना, आणि त्यांचा प्रवास सुखाचा जावो. जिथे नोकरीला धंद्याला त्यांना बढोतरी दे आणि त्यांची कामं हे होऊ दे. एवढी दरवर्षी अशीच तुझी दरवर्षी सेवा करून घे, एवढीच तुझ्याकडे मागणी आहे. त्याचप्रमाणे देवी आज तुला पाण्यात आणलेली आहे आणि तुझी ती सेवा केलेली आहे, ती सेवा मान्य करून घे. ते सेवेत काय चूक अपराध झाली तर मकलाची कर. असंच आनंदात सर्वांना एक कटा एक बिलाने एक चित्ताने ठेव, अशी तुझी दरवर्षी सेवा करून घे, एवढे तुमच्याकडे मागणी. जय गणपती बाप्पा.
येऊ.
चल बेटा, हे बघ, चल, हे बघ, बाप्पाला हे बघ. हे कोण करणार?
याला काय म्हणतात?
ते हे देवीचं आहे.
नैवेद्य.
आता हा सर्व नैवेद्य घेऊन या बायका विहिरीवर जाणार आहेत. आपण जो नैवेद्य पाहिला ना तो इथे शेजारी विहिरीच्या शेजारी ठेवला जातो आणि नंतर जर कोणाची इच्छा असेल तर तो नैवेद्य आपल्या हातात घेऊन पूर्ण तिथल्या तिथे उभं राहून संपवायचा असतो, जेणेकरून असं म्हणतात की इच्छा पूर्ण होते, तुमची जर काही मनात इच्छा असेल तर ती पूर्ण होते. तर इथे आमची जी पूजा आहे ती दरवर्षी इथे हा नैवेद्य खाते आणि आताही ते तेच बघते.
मागं बाई काहीतरी.
फुलं पडली.
मम्मी मम्मी हांगा पळय. आनी देवा म्हाका उगयेचे आई भाशेन दिसता तूं. काकी खावा बाई खावा.
माझी झाली.
दे आजच आली. कशी आहे?
चला तुम्ही दोघं चला.
उंचुल्या घे. हे मेळपाना तुका.
वयता बोल वयता.
बरं हिरोईन. इकडे ना नवीन नवीन लग्न झालेले असतात ना, सगळीकडे येतात. तुला आठवतंय माझ्या लग्नाच्या वेळी सुपल्या दिलेल्या? ते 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 मला नको भीर ह्याला दे. सायडीक सर तो बाप्पा दिसत ना.
इथे रांगोळी काढायची आहे ना.
हो हा, कशी आहेस? ओ होय. कुठे काढते? ए मी.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, एक दोन
मोरया. अरे यार, फोडायला पाहिजे होते वरती.
परत बोलू काय?
गणपतीचा जय जयकार. मोरया. मंगल मोरया. लवकर या. आम्हाला गावाला.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, 1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
वार्ता विघ्नाची, वार्ता विघ्नाची, पुरवी पुरवी प्रेम, पुरवी पुरवी प्रेम, कृपा दयाची, सर्वांगी सुंदर, उठी शेंदुराची, उठी शेंदुराची, कंठी जळते माळ, कंठी जळते माळ, मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगल दर्शन माते मना, दर्शन माते मन, कामना पुरती, सुरवर वंदना, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मन, दर्शन माते मन, कामना पुरती, हर सापडले सापडले, प्राशन केले, प्राशन केले, नीळकंठना नीळकंठना, जय देव श्री देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, कर्पूर गौरा व्याघ्रांबर पडिवर सुंदर मदनारी, सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन, पंचानन मनमोहन, मुनिजन शुभकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, वाचे उच्चारी, रघुकुल टिळक राम, रघुकुल टिळक राम, दासांतरी जय देव श्री देव.
देवा माझ्या गणराया, ही तुझी वार्षिक सेवा 5 दिवस सेवा केलेली हा प्रत्येक कुटुंबाने मान्य करून घे. काय मनोकामना हा ती पूर्ण कर. त्यांच्या कामाधंद्याकडे आयुष्याकडे चांगली बरकत दी. तोच वर्षाच्या वर्षात चतुर्थीच्या दिवशी येऊन त्यांच्याकडून सेवा करून घे. सगळ्यांचा गावाघाटाचा बरा कर, सगळ्यांचा कल्याण कर, देशाचं उदरगत कर, सगळ्यांना सुखी ठेव.
मोरया. मोरया. गणपतीचा जय जयकार, गणपतीचा जय जयकार. मोरया मोरया, लवकर या आम्हाला गावाला.
ही समुद्राची लाट देवा पाहते तुमची वाट, ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा हे वाहतो जीवन आमुचे, घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे.
गेले बाप्पा.
मित्रांनो, आपल्या लाडक्या बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे. आता आम्ही चाललो आहे घरी आणि हा व्लॉग कंटिन्यू राहणार आहे. तुम्हाला उद्याच्याही भागात आमच्यासोबत राहायचं आहे, कारण की उद्याचा जो भाग आहे तो कोकणातील शेवटचा भाग आहे. I hope तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी मोफत आहे. भेटूया नवीन एका व्हिडिओच्या भागात. देव बरे.